समस्त शिवभक्तांना त्याच सकाळी दर्शन होईल आणि त्यांना प्रेरणा आणि ऊर्जा मिळेल असा छत्रपतींचा पुतळा आहे साठून ठेवलं पाहिजे कारण आपल्याला सतत प्रेरणा मिळत राहील आणि याच पुतळ्याच्या साक्षीने या ठिकाणी आपल्या सगळ्यांना इतिहासांचा हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे या सर्व सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचा इतिहास आणि म्हणून या पाहून आपण जनतेची राज्य करण्याची प्रेरणा घेतली पाहिजे साडेतीनशे वर्षापूर्वी या भूमीला शिवाजी महाराजांच्या रूपाने कर्तृत्ववान वीर पुत्र मिळाला त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तिथं शिवाजी महाराजांनी मराठी भाना दाखवून त्या औरंग्याला खडे बोल छत्रपती शिवाजी महाराजांचे हे फक्त पुतळे नाहीये ही ऊर्जा देणारा राजाचा पराक्रम डोळे भरून आपल्याला पाहण्याची संधी करून देणारे आणि म्हणून परंतु काही लोक आपल्या देशातील मला उल्लेख केला महाराजांनी काही आपल्या देशातले काही अशा अवलाती आहेत की औरंगजेबाचे गोडबे गाणं त्यांना आवडत काही लोक म्हणाले औरंगजेबा चांगला थोर शासक होता चांगला प्रशासक होता याला तुम्ही सभागृहामध्ये दाखवलं विधानसभेच्या अधिवेशनातच सांगितलं मी असा माणूस अधिवेशनात सभागृहात बसण्याच्या नाही याच्यावर देश ध्रोहाच कलम लावा आणि निलंबित करा मी एवढं सांगतो या राज्यात महायुतीचं चा सरकार आलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर काम करणार कारभार करणार राज्य पण राज्य कल्याणकारी राज्य विकास शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे राज्य त्यांनी आई मानणारे शिवाजी महाराज हे प्रजाध्यक्ष होते शिवरायांचा गणिव काळाचे धडे आज प्रत्येक डोंबिलीकरांसाठी कल्याणकारासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे शिवजयंती निमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पुढे असते छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्वरण पुतळ्यात अनावरण जे आहे आज डोंबिवलीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये झालेला आहे हा चौक जो आहे तो अगोदर भारडा केमिकलच्या नावाने ओळखला जायचा त्याची ओळख पुसून या चौकाला नवीन ओळख म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक हे आत्मसून देण्यात आलेलं आहे चोबिलीच्या प्रवेशद्वारावरती हा पुतळा आज अं उभा राहिलेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा फक्त पुतळा नाही हा प्रत्येकाला आणि प्रत्येक युवा पिढीला प्रेरणा देणारा एक स्मारक म्हणून जाईल याच्या पुढे आपण सगळे लोक बघणार आहोत मला वाटतं आजच्या दिवशी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्वासून पुतळा इथे राहतोय माझ्यासाठी देखील खूप आनंदाला आनंदाचा दिवस आहे समाधानाचा दिवस आहे की कित्येक वर्षापासून लोकांची मागणी होती की डोंबिवलीचे प्रवेशद्वार आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अठरा पुतळा उभा राहायला पाहिजे ती आज मागणी पूर्ण झाली नाही मी यासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री दोघांचेही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज हे गेल्या अडीच वर्षापासून ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये कारभार सुरू जो जो निधी लागला या कल्याण लोकसभेसाठी तो तो निधी देण्याचं काम तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथी साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील नेहमी त्यांचं बारीक लक्ष जे आहे ते कल्याण लोकसभेवरती होऊ आणि कल्याण लोकसभेच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या ज्या गोष्टी देण्याचं काम केलेलं आहे मी सगळ्यांचं खूप खूप क्षमताचं त्याचबरोबर महानगरपालिकेचं देखील खूप खूप धन्यवाद इथे व्यक्त करतो मी सगळ्यांना शांततेचं आव्हान आपल्या माध्यमाने ते करू इच्छितो आणि मला वाटतं याच्यामध्ये जर कोणी दंगल भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर याच्यावरती देखील कठोर असं शासन त्या झालं पाहिजे अं आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षामध्ये एकही दंगल नाही चांगल्या प्रकारे जे आहे हे शासन काम करते लोकांपर्यंत हे शासन जाते वेगवेगळ्या योजना घेऊन हे शासन जाते मला वाटतं काही लोकांना जे आहे ते भगवत नसते तर त्यांना देखील मी आवाहन करतो की या महाराष्ट्रामध्ये जे आहे ती शांती जी आहे ती अधिक ला कुठेही जे आहे गालबूट लागेल असं जे आहे वक्तव्य देखील करू शकतो आबू अजून सारखी जी शब्द जे आहे ते माझ्यास तोंडात आले होते त्यांना त्याच्यावरती माननीय उपमुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेलं आहे त्याच्यावरती जे आहे त्याला महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अधिकार आहे त्यांच्यावरती जे आहे ते देशविरोधात कलम जो आहे ते लागला पाहिजे आणि मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने हे सांगू इच्छितो की प्रतापगड चा अफजल खान खानची कबर तो झाकी औरंगजेब ची कबर अभि बाकी अरे त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये किती लोकांच्या कबरीवरती जाऊन जे आहे हे पुष्पगुप्त जे आहे ते वाहिलेले हे प्रश्न जे आहे हे जाऊन त्यांना पहिले विचारले पाहिजे आणि ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांना जे आहे मोदीजींवरती बोलण्याचा अधिकार नाही आहे त्यांना त्यांची जागा जी आहे की लोकांनी या इलेक्शन मध्ये जे आहे हे दाखवून दिलेली आहे की हिंदुत्व सोडल्यामुळे जे आहे ते काय होतं पाणीपत जे आहे विरोधकांचं करण्याचं काम त्या निवडणुकीमध्ये लोकांनीच केलेलं आहे आणि मला वाटतं आत्ता तरी याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे